वैतरणा येथील सरस्वती विद्यालयात स्नेहसंमेलन व पारितोषिक वितरण समारंभ शनिवारी आयोजित करण्यात आला होता. यावेळी समाजसेवक दामा पाटील यांच्यामार्फत विद्यार्थ्यांसाठी देण्यात आलेल्या पेयजलाचा शुभारंभ करण्यात आला. विद्यार्थ्यांना शालेय शिक्षणाबरोबर इतर कलागुणांची माहिती व्हावी व विद्यार्थ्यांनी कलागुण आत्मसात करण्यासाठी विविध विषयांवर आधारित तयार करण्यात आलेल्या कला दालनाचा शुभारंभ याप्रसंगी मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. या दालनात शालेमार्फत राष्ट्रीय स्तरावर सादर केलेल्या प्रयोगाची माहिती विद्यार्थ्यांनी दिली. या प्रसंगी कार्यक्रमात बोलताना new English school junior college Vasai माजी प्राचार्य माणिकराव दोतोंडे यांनी ग्रामीण भागातील वैतरणा शाळेत विद्यार्थ्यांनी अनेक क्षेत्रात मिळवलेली पारितोषिके पाहता शाळेत केवळ पुस्तकी ज्ञान न देता सर्वव्यापी शिक्षण देऊन विद्यार्थी घडवले जात आहेत, असे सांगितले. यावेळी व्यासपीठावर ज्ञानदीप विद्यालय व ज्युनियर कॉलेजचे माजी प्राचार्य अरविंद पाटील, हिंदुस्तान लिव्हरचे सेल्स इन्चार्ज सिल्वेस्टर दिब्रेटो, वसई विरार महापालिका परिवहन समिती सभापती कल्पक पाटील, समाजसेवक दामा पाटील, शिक्षण संस्थेचे अध्यक्ष डी. के. पाटील, मुख्याध्यापिका सविता केणी, विजय पाटील, संस्थेचे पदाधिकारी यांची उपस्थिती होती. मान्यवरांच्या हस्ते यावेळी कला, क्रीडा, लेखन, विज्ञान, शालेय प्रयोग अशा विविध स्पर्धांमध्ये यशस्वी विद्यार्थ्यांना पारितोषिके मान्यवरांच्या हस्ते देण्यात आली. विद्यार्थ्यांनी या प्रसंगी विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. यावेळी वैतरणा परिसरातील ग्रामस्थ, पालक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
ग्रामीण भागातील सरस्वती विद्यालय सर्व क्षेत्रात प्रगती करत आहेत, काय म्हणाल?
खरोखर आज या ठिकाणी या स्नेहसंमेलनाच्या निमित्ताने आलो आणि ग्रामीण भागातील पारितोषिक वितरण समारंभाच्या वेळेस जे संबंधित शिक्षकांनी वाचन केलं आणि ते वाचन केल्यानंतर कला आणि क्रीडा यामधील विद्यार्थ्यांचं नैपुण्य बघितल्यानंतर खूप मनाला कुठंतरी वाटलं की शाळा ही फक्त अभ्यासापुरतंच नाही तर विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण गुणात्मक विकासाच्या दृष्टीने सुद्धा किती कार्यरत आहे, शाळेचे शिक्षक किती कार्यरत आहेत, शाळेचे मुख्याध्यापिका जे सेनापती आहेत आणि त्यांच्यासोबत असणारी संस्थेचे अध्यक्ष DK. Patil साहेब आणि त्यांची संपूर्ण टीम ज्या पद्धतीने प्रोत्साहन शिक्षकांना देत आहेत तर हे कौतुकास्पद आहे. आणि ग्रामीण भागामध्ये जर आपण बघितलं आता भारतामध्ये सगळीकडे तर ग्रामीण भागामध्येच खरंच टॅलेंट आहे, फक्त शोधणारे हात पाहिजेत आणि मला वाटतं ते हात सरस्वती वैतरणा आहे.